नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडलेली आहे आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सहा महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातून राज्यातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका यांच्याबद्दल जो आहे तो खूप मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका यांचं जे काम आहे ते खूप महत्त्वाचं आहे. राज्यातील महत्त्वाच्या ज्या योजना आहे ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत केलं जातं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करतात. त्या सरकारी योजना आणि सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते करतात आणि त्यांची अंमलबजावणी सुद्धा करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनते यांच्यामधील जो महत्त्वाचा एक भाग आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका अनेकदा आपलं काम करताना त्यांना प्रवास सुद्धा करावा लागतो, तसेच स्थानिक पातळीवर काम सुद्धा करावं लागतं. त्यामुळे एखाद्या वेळी अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचं काय, हा जो प्रश्न होता तो खूप महत्त्वाचा होता. त्यामुळे या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारने आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी एक विशेष विमा योजनेची घोषणा केलेली आहे. या सेविकांना आता सरकारकडून दहा लाख रुपयाचं जे विमा कवच आहे ते दिलं जाणार आहे. ऑन ड्युटी असताना त्यांचा जर अपघाती मृत्यू झाला त्यांच्या परिवाराला दहा लाख रुपयाची जी मदत आहे ते शासनाकडून केली जाणार आहे आणि अपंगत्व जर आलं पाच लाख रुपयाची जी मदत आहे ते त्यांना केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका आणि अंगण से अंगणवाडी सेविका यांच्यासाठी खूप मोठा दिलासादायक निर्णय आहे. मित्रांनो, आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी माहिती मिळाली असेल. कृपया भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.